नमस्कार लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या क्षणाची महिला दोन महिन्यापासून वाट पाहत होत्या तो क्षण अखेर आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडला होता, पण आता चौदा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप सुरू झाले आहे. तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाल्याची माहिती समोर येत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्याही खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते हे आचारसंहिता किंवा तांत्रिक कारणांमुळे रखडले गेले होते. त्यामुळे सरकारने आता दोन्ही हप्ते एकत्रित देण्याचा निर्णय घेतला असून पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे आणि पंधराशे रुपये जानेवारी महिन्याचे असे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. तर काही महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता देखील जमा झालेला हजार पाचशे रुपये यांचा थेट लाभ मिळाला आहे. बऱ्याच महिलांचे प्रश्न होते की डिसेंबरचे पैसे आले नाहीत तर निवडणुका आणि प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आमच्या थकीत हप्ते एकत्र जमा होतील का? तर याच प्रश्नाचं उत्तर आता महिलांना मिळालेलं आहे. प्राथमिक माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्ह्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे. महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली. प्रामुख्याने ज्या जिल्ह्यांची पडताळणी शंभर टक्के पूर्ण झाली होती त्याच जिल्ह्यांमध्ये आज हप्ता वाटप पार पडले. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी आणखी एक विशेष बातमी आली आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ई केवायसी प्रोसेस केली नसेल तर ई केवायसी प्रोसेससाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देखील मिळाली आहे. लाडक्या बहिणींसाठी शेवटची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज चौदा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप पार पडलेला आहे. त्या चौदा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु सर्वात आधी हे जाणून घ्या की तुमच्या खात्यामध्ये ई केवायसी प्रोसेस केली नसली तर देखील पैसे जमा होण्यासाठी तुम्ही पात्र ठरले आहात का? कारण जिल्ह्यांची पडताळणी प्रत्यक्षरित्या पार पडलेली आहे. लाडक्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ड झाल्यानंतरच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वितरित होत आहेत. पैसे जमा झाले नाहीत तर नवीन अर्ज प्रणाली कोणती आहे हे देखील जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये पैसे सोडण्यात येत असताना त्रुटीशिवाय ज्या महिलांचे अर्ज प्रत्यक्षरित्या व्हेरिफिकेशनमध्ये पार पडले अशाच महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमच्याही खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आहेत का हे लक्षपूर्वक पहा. दोन महिने उलटून गेले. अनेक महिला विचारत होत्या की आमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत. त्यातच अनेकांकडून टीका करण्यात येत होत्या. परंतु चौदा जिल्ह्यांमध्ये आज तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होण्याच्या हालचाली तर सुरू झाल्या. लाडक्या बहिणींचा डेटा व्हेरिफिकेशन आणि तांत्रिक अडचणींमुळे सरकारने हप्ता अडवला होता, परंतु सरकारने आता ठरवलं आहे की रखडलेला हप्ता आणि चालू महिन्याचा हप्ता एकत्र द्यायचा. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये वितरित होत आहेत, परंतु जानेवारीचे पैसे देखील जमा होत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपयांचा लाभ देखील प्रशासनाकडून लाभार्थी यादी बँकांना सुपूर्द करण्यात आली होती आणि त्यानंतरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत.
तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत असताना बँकेकडून पैसे खात्यात सोडले जातात. डायरेक्ट सरकारमार्फत तुमच्याकडे पैसे येत नाहीत. त्यामुळे लाभार्थी महिलांची यादी ही सर्वात प्रथम बँकेकडे द्यावी लागते. त्यामुळे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांची यादी ही बँकेकडे पाठवली आहे. बँकेकडे यादी आल्यानंतर बँकेने महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरित केले. तर लाडक्या बहिणींनो, यामध्ये सर्वात प्रथम ही गोष्ट आहे की ज्या चौदा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप पार पडत आहे त्या जिल्ह्यांची निवड करत असताना जिल्ह्यानुसार विभागणी करण्यात आली होती. त्यामध्ये काही सरकारी आणि काही खाजगी बँकांमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, तर काही बँकांमध्ये चार हजार पाचशे रुपये जमा झाल्याचे मेसेज देखील महिलांना आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वाटपाला सुरुवात करत असताना ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा आली आहे. कारण सरकारने शब्द दिला होता की महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता वाढवून देऊ. हा देखील शब्द आता खरा होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एक शेवटची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संधीमध्ये लाडक्या बहिणींनी जर ई केवायसीमध्ये चुका केल्या असतील तर त्या चुका आता दुरुस्त करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना पूर्णपणे पडताळणी आता सरकार करत आहे. ई केवायसीमध्ये पात्र ठरलेल्या महिलांना एकवीसशेचा हप्ता देखील मिळू शकतो अशी महत्त्वाची बातमी मिळत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तर खात्यामध्ये वितरित झालाय. त्याचबरोबर पुढचा येणारा हप्ता देखील वाढवून येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आर्थिक मदत मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, सरकारने पडताळणीसाठी आता कडक नियम देखील लावले आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी महिला व बालविकास योजनेअंतर्गत दोन्ही हप्ते एकत्रित महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार असल्याची घोषणा केली. त्याचवेळी महिलांना कोणत्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत हे देखील पहा. लाडक्या बहिणींसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. पण सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की चौदा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप सुरू झाले. त्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले, तर काही महिलांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून चार हजार पाचशेचा लाभ देखील मिळाला. त्यामुळे आपण सर्वात आधी चौदा जिल्ह्यांची नावं देखील पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो नवीन जी आर आला आहे त्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी लाडक्या बहिणींसाठी सांगण्यात आल्या. त्या लाडक्या बहिणींच्या फायद्याच्या आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वितरित होत असताना कोणत्या तीन अटी आणि शर्ती लावण्यात येणार आहेत हे देखील पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत परिपत्रक जाहीर झाले आहे, त्याची माहिती आपण घेणारच आहोत. परंतु मदत मिळालेली आहे आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांची रक्कम जमा झाली आहे. त्या महिला कोणत्या जिल्ह्यातील आहेत हे आपण पाहूया. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत असताना आधार लिंकिंग असलेल्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यामुळे कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय सरकारने एक बटन दाबल्याबरोबर तुमच्या बँक खात्यामध्ये करोडो महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे जर तुमचे बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल तर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. परंतु सर्वात प्रथम चौदा जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा पार पडलेला आहे. त्यामुळेच आपण पाहूया की चौदा जिल्हे कोणते आहेत. शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुणे जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील महिलांना लाभ मिळाला आहे. नागपूरमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून अतिशय वेगाने महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज महिलांना आले आहे. मुंबई उपनगरमधील चाळीपासून ते सोसायटीपर्यंत सर्वच महिलांना लाडकी संभाजीनगरमध्ये विशेष मोहीम राबवून ज्या महिलांनी ई केवायसी प्रोसेस पूर्ण केली होती अशा महिलांना आज हप्त्याचा लाभ मिळाला आहे. आर्थिक सहाय्य मिळत आहे. द्राक्ष पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये देखील तीन हजार रुपये जमा झाले आहेत. यंत्रमाग कामगार असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये थकीत हप्त्यासह एकत्र तीन हजार रुपयांचा लाभ वितरित झाला. कोल्हापूरमध्ये महिलांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते वितरित झाले आहेत. जळगाव सुवर्णनगरीतील बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले अधिकृत माहिती समोर आली आहे. ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैशाचा लाभ वितरित झाला आहे. सांगली येथे बऱ्याच महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपयांचा लाभ मिळाला, तर काही महिलांना एकत्रित चार हजार पाचशे रुपयांचा लाभ देखील मिळाला आहे. साताऱ्याच्या महिलांना देखील डायरेक्ट बेनिफिटद्वारे महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्यामुळे लाडक्या बहिणी खुश आहेत. डीबीटीच्या प्रक्रियेद्वारे महिलांना पैसे मिळाले आहेत. या बातमीमुळे महिलांना नक्कीच बळ मिळाले आहे. आर्थिक सहाय्य मिळाले असून ई केवायसीसाठी मुदतवाढ देखील मिळाली आहे. मध्ये आनंदाचे वातावरण आहे. शहरी भागातील महिलांना देखील आज पैशाचा लाभ मिळालेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.